महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांची खैर नाही, अशा लोकांना टकमक टोकावरून लोटलं पाहिजे, फडणवीस यांनी दिले कायदा करण्याचे संकेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी 345वी पुण्यतिथी आणि शिवरायांच्या समाधीच्या जीर्णोद्धारास 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने रायगडावर आयोजित कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, खासदार उदयनराजे भोसले उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी काही मागण्या केल्या तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्याच कार्यक्रमात उदयनराजे यांच्या मागण्या मान्य केल्या. उदयनराजे यांच्या भाषणात म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांसह आपल्या महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर सरकारने कडक कारवाई करायला हवी. उदयनराजेंच्या या मागणीवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्यांच्या भाषणातून उत्तर दिलंय. devendrafadnavis म्हणाले की खासदार उदयनराजे भोसले यांनी आज ज्या मागण्या केल्या त्या संदर्भात आमचं सरकार त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आम्ही यावर सविस्तर चर्चा केली आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांवर आपण योग्य ती कारवाई करणार आहोत आणि यासह आम्हा सगळ्यांचंच असं मत आहे की आपल्या महापुरुषांचा, छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्याला टकमक टोकावरून लोटून दिलं पाहिजे. परंतु लोकशाही असलेल्या देशात आपण राहतो, त्यामुळे अशा गुन्हेगारांवर लोकशाही अनुरूप कारवाई होईल. लोकशाही अनुरूप कठोर निर्णय नियम करण्याचे आम्ही निश्चित केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रमाण इतिहास हा राज्य सरकारच्या वतीनं तयार केला पाहिजे अशी मागणी देखील उदयनराजे भोसले यांनी केली आहे. आम्हालाही ती मागणी योग्य वाटते. राज्य सरकारच्या वतीने असा प्रमाण इतिहास तयार करायला हवा. आम्ही निश्चितपणे हे काम लवकर हाती घेऊ असंही devendrafadnavis यांनी म्हटलं आहे.
हा जो काही आपला भगवा झेंडा आहे हा छत्रपतींमुळेच नंतरच्या काळामध्ये दिल्लीपासनं अटकेपर्यंत लागला आणि संपूर्ण भारतावर भगव्याचा अंमल आला, तो केवळ आणि केवळ छत्रपती शिवरायांमुळे आला. आणि म्हणूनच आज या निमित्ताने खरं म्हणजे आमच्या उदयन महाराजांनी काही मागण्या देखील या ठिकाणी केलेल्या आहेत. महाराजांची आमची चर्चाही झालेली आहे. त्या संदर्भात जी योग्य कारवाई करायची आहे ती तर आम्ही करणारच आहोत, कारण आमचं सगळ्यांचंच मत आहे की महापुरुषांचा अपमान, छत्रपतींचा अपमान करणाऱ्याला तर टकमक टोकावरनच लोटून दिलं पाहिजे. पण आपण लोकशाहीमध्ये आहोत, त्यामुळे लोकशाही अनुरूप या ठिकाणी नियम तयार करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू. आणि त्यासोबत जो छत्रपतींचा प्रमाण इतिहास हा राज्य सरकारच्या वतीनं तयार केला पाहिजे, निश्चितपणे हे काम देखील आपण हातामध्ये घेऊ. आणि यासोबत आपण अत्यंत महत्त्वाच्या दोन मागण्या केलेल्या आहेत. सगळ्याच मागण्या महत्त्वाच्या आहेत, पण या ठिकाणी अरबी समुद्रातलं जे स्मारक आहे ते सुप्रीम कोर्टात अडकलं, पण आता सुप्रीम कोर्टात ते हायकोर्टाला पाठवलं आहे. महाराज, आपण महाराजांचे मावळे आहोत, हार मानणार नाही. हायकोर्टामध्ये लढून ते स्मारक आम्ही त्या ठिकाणी मोकळं करून घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचे स्मारक झालं पाहिजे हा प्रयत्न आपला असेल. आणि
Bureau report, SBN Marathi, Mumbai.